नमस्कार, संघमित्रा स्वादिष्ट रेसिपीजमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपल्याला कवठाची पौष्टिक व चविष्ट अशी न शिजवता खीर बनवायची आहे. कवठाला काही भागामध्ये कहीट म्हटलं जातं, कवंठ म्हटलं जातं, कवंटी म्हटलं जातं, कल्पित्थ म्हटलं जातं, दधीफळ म्हटलं जातं. तुमच्याकडे कवठाला काय म्हणतात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, लाईक, कमेंट व शेअरही नक्की करा. चला मग आता कवठाची पौष्टिक व चविष्ट अशी खीर बनवूया. आज आपल्याला कवठापासून खीर बनवायची आहे. गॅसचा वापर न करता आपल्याला खीर बनवायची आहे. कवठ फोडण्या अगोदर त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आणि आपण आता त्याला फोडून घेणार आहोत. हे कठीण कवचाचं फळ असतं, त्यामुळे तुम्ही गॅस वट्यावर वगैरे फोडू नका. मी तुम्हाला दाखवण्यासाठी फोडलेलं आहे. हे कवठ फोडल्यानंतर त्याच्या गरामध्ये आळ्या, किडे किंवा बुरशी असू शकते. जर तसं असलं तर आपल्याला हे कवठ खाण्याच्या कामाचं नसतं. अशा कवटाला फेकून द्यायचं. पण आपलं कवठ हे चांगलं निघालेलं आहे आणि पिकलेलंही आहे. कवठ विकत घेताना त्याचा वास घेऊन बघायचा, त्याचा पिकलेल्यासारखा वास आला म्हणजे ते पिकलेलं आहे असं समजायचं. आता ह्या कवठाचा गर आपण एका भांड्यात काढून घेणार आहोत. कवठाच्या कवचाला लागलेला गरही आपण काढून घ्यायचा, खरडून खरडून काढून घ्यायचा. ह्या खीरसाठी फारच कमी साहित्य लागतं. अगदी दूध व साखर वापरली तरी चालू शकतं. म्हणजेच दूध व साखर वापरून जरी आपल्याला ही खीर बनवायची असली तरी ती चविष्ट लागते. हा कवठाचा गर आपण काढून घेतलेला आहे. आपली खीर पातळ होईल एवढं आपल्याला दूध घ्यायचं आहे. दूध थंडच वापरा, म्हणजे रूम टेम्परेचरवरचं आपल्याला दूध हवं. गरम दुधामुळे खीर फाटू शकते, त्यामुळे गरम दूध वापरायचं नाही. तुम्हाला जेवढं गोड पाहिजे असेल त्यानुसार साखर घ्या, म्हणजे तुमच्या चवीनुसार साखर घ्या. हे ड्रायफ्रूटचे म्हणजे काजू बदामचे काप घेतलेले आहेत, तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रूट घ्या. वेलदोडा किंवा वेलायचीची पावडर घेतलेली आहे. आपल्याला गोड पदार्थ करायचा आहे त्यामुळे थोडंच मीठ घेतलं तरी चालेल आणि मीठ नाही घेतलं तरी चालेल. चला मग आता कवठाची न शिजवता खीर कशी बनवायची ते बघूया. आपल्याला हा कवठाचा गर, दूध व साखर दळून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. त्यासाठी आपल्याला हा गर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. चवीनुसार साखरही आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. मीठ वापरत असाल तर तेही टाकून घ्या. थंड दूधही आपण टाकून घेणार आहोत मिक्सरच्या भांड्यामध्ये. हे साहित्य आपण दळण्यासाठी मिक्सरचं ज्यूसचं भांडं वापरलेलं आहे, त्यामुळे व्यवस्थित दळलं जातं. आता मिक्सरमध्ये आपण हे सर्व साहित्य दळून घेणार आहोत. सर्व साहित्य दळून तयार आहे. आता एका भांड्यामध्ये काढून घेऊ.
हे दळलेलं साहित्य आपण एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. जर तुम्हाला ड्रायफ्रूट घालायचे असतील म्हणजे काजू बदामचे काप वगैरे घालायचे असतील तर आता आपण टाकून घेणार आहोत. वेलदोड्याची पूडही आपण घालून घेतलेली आहे. आता आपण सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. तयार आहे आपली पौष्टिक व चविष्ट अशी कवठाची खीर. तर मग नक्कीच करून बघा कवठाची खीर आणि कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि नवीन आलेला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, म्हणजे मी इकडनं व्हिडिओ अपलोड केला तर त्याचं नोटिफिकेशन म्हणजेच त्याचा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचत राहील व अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळत राहतील. व्हिडिओला लाईक करा, छानशी कमेंट करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला इतरांना म्हणजे तुमचे मित्र मैत्रिणी नातेवाईक ओळखीच्यांना किंवा कोणत्याही सोशल साईटवर शेअर करावा असं वाटलं तर नक्कीच शेअरही करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांची काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.